नमस्कार मित्रांनो, स्वागत करतोय तुमचं गणेश टी गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की Skillinspire जॉईनिंग कसं करायचं, म्हणजेच Skillinspire आपण ID कशी तयार करायची. कारण की बरेच लोक आहेत, बऱ्याच लोकांचे मला मेसेज येतात, कमेंट येतात की Skillinspire जॉईनिंग होत नाही. का होत नाही? कारण की प्रोसेस चेंज झालेली आहे. आज काय प्रोसेस आहे, खरी प्रोसेस काय आहे, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठे स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. चला, तुम्हाला जर कोणी तुमच्या नातेवाईकांनी, मित्रांनी तुम्हाला लिंक पाठवली असेल तर त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून ID तयार करू शकता. जर तुमच्याकडे लिंक नसेल तर तुम्ही जे माझा हा व्हिडिओ बघताय तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला येथे माझे व्ह्यूज दिसतील, 5 मंथ ॲगो दिसेल, त्याच्या पुढं एक मोरचं ऑप्शन दिसेल, MORE, त्यावरती क्लिक करायचं आहे. जसंही क्लिक कराल तसं तुम्हाला HTTPS home Skillinspireची लिंक दिसेल, त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसे मी क्लिक करतोय, जसंही क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला असा काही डॅशबोर्ड पाहायला दिसेल. त्यानंतर तुम्हाला येथे माझं नाव दिसेल, Ganesh T Gaikwad, referral code दिसेल आणि खाली तुम्हाला पॅकेजचं एक ऑप्शन दिसेल, त्यामध्ये तुम्ही तुमचा पॅकेज निवडू शकता, कारण की ही एक कॉमन लिंक आहे. ठीक आहे, सिलेक्ट पॅकेजवरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला येथे बऱ्याच प्रकारचे पॅकेज दिसतील. मिनी पॅकेज आहे 299 रुपयाचा, इलाईट पॅकेज 10,000 रुपयापर्यंत हे पॅकेज आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्ही तुमच्या निवडीनुसार तुम्ही इथे पॅकेज निवडू शकता. तुम्ही मिनी पॅकेजनेही सुरुवात करू शकता. जसं की समजा मी मिनी पॅकेजवरती क्लिक केलेलं आहे, कारण की मी फक्त तुम्हाला समजावण्यासाठी एक मिनी पॅकेज घेऊन दाखवत आहे आणि व्हिडिओ तयार करत आहे. पण तुम्हाला जर चांगलेच पैसे कमवायचे असतील तर तुम्ही चांगला दुसरा पॅकेज निवडू शकता, कारण की साहजिकच आहे की तुम्ही जर छोटा पॅकेज घेणार तर तुम्हाला पैसेही कमीच मिळणार, कारण की तुम्ही मिनी पॅकेज घेतला तर तुम्हाला एका प्रमोटरवर, एका प्रमोशनवरती फक्त 225 रुपये मिळतील. इलाईट पॅकेज जर तुम्ही घेतला तर 599 रुपयाचा आहे, तर तुम्हाला 450 रुपये एका प्रमोशनवरती मिळतील. असे करून तुम्ही जो पॅकेज घेणार त्या पॅकेजवरती वेगवेगळे प्रमोशन्स, वेगवेगळे प्रॉफिट आहे, सॉरी इन्कम आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक पॅकेज निवडा आणि सिलेक्ट पॅकेज करा. ठीक आहे, मी मिनी पॅकेज केला आहे. त्यानंतर तुम्हाला येथे नाव भरायचं आहे, जसं की मी काहीतरी गणेश गायकवाड भरतोय आणि मागं टी टाकतोय, कारण की गणेश टी गायकवाड माझं आधीच एक ID तयार झालेला आहे, त्यामुळे मी दुसरं काहीतरी भरतोय. चला, मी पॅकेज वगैरे नाव वगैरे सगळं टाकलेलं आहे तुमचा वेळ वाचवण्यासाठी. आणि मी येथे पासवर्ड वगैरे, तुम्ही पासवर्ड काहीही टाकू शकता. I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला वॉलेट पेमेंट मेथड न यूज करता तुम्ही नेक्सिफायवरती क्लिक करायचं आहे आणि रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. जसंही रजिस्टरवरती तुम्ही क्लिक केलं, तुम्ही हा पासवर्ड तुम्ही सेव्ह करून ठेवा, कारण की कधी तुमचा पासवर्ड विसरून जाईल काय सांगता येत नाही. त्यानंतर तुम्ही येथे पे वाया नेक्सिफायवरती क्लिक करा.
जसंही तुम्ही पे वाया नेक्सिफायवरती क्लिक केलं की तुम्हाला अशा प्रकारचं काही डॅशबोर्ड दिसेल. तुम्ही मेक पेमेंटवरती क्लिक करा. मेक पेमेंटवरती जसंही क्लिक केलं की परत एकदा मेक पेमेंटवरती क्लिक करा. त्यानंतर थोडीफार हां, तर ठीक आहे. आता तुम्ही येथे तुमचं पेमेंट मेथड निवडू शकता, तुम्हाला कोणत्यामधून पैसे पे करायचे आहेत. UPI आहे, गुगल पे आहे, फोनपे, पेटीएम. माझ्याकडे फोनपे असल्यामुळे मी फोनपेवरती क्लिक करतो आणि डायरेक्टली फोनपेवरती इथे पोहोचलेलो आहोत आपण. इथे तुम्हाला मला माहिती नाही की तुम्हाला काही दिसेल की नाही, कारण की मी इथं पासवर्ड वगैरे टाकतो, कारण की एक फोनपेची सिक्युरिटी असती की इथे सर्व काही ब्लॅक होतं. आणि मी इथं पे 299 करतो आणि येथे माझा UPI वगैरे टाकून मी सबमिट ओके करतो. ठीक आहे, जसंही माझं पेमेंट होईल, बघा माझं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. मी डनवरती क्लिक करतो. जसंही डनवरती क्लिक केलं लगेच आपला ID तयार होतो. पेमेंट मेड सक्सेसफुली झालेला आहे आणि 1 ते 2 मिनटामध्ये किंवा 5 मिनटामध्ये आपला ID तयार होऊन बाहेर पडलेलो आहोत. ठीक आहे, तर बघू शकता हे माझा पहिला ID आहे. यावरती मला आज माझे 225 आणि 450 रुपये माझा आजचा अर्निंग आहे. आज मला हे भेटलेले आहे. ठीक आहे, तर चला अशा प्रकारे तुम्ही ID तयार करू शकता, जॉईनिंग करू शकता. तरी तुमचे काही प्रश्न असतील, काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंट करा किंवा मी माझा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही मला मेसेज करू शकता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.